जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक येथे प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी प्रभात फेरी काढण्यात आली. इयत्ता पहिलीत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश वाटप करण्यात आले. तसेच पुष्पहार घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. नवागतांच्या पायाचे आणि हाताचे ठसे घेण्यात आले. सर्वच विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पाठ्यपुस्तके आणि गणवेशाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना मिष्ठान्न भोजन देण्यात आले. सदरील कार्यक्रमास प्रशाला मुख्याध्यापक सलीम दायमी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इस्लाम अली धावडे, उपाध्यक्ष मुनवर हवालदार, पंचायत समिती सदस्य माधव कांबळे, सरपंच नागेश थोंटे, उपसरपंच ज्ञानेश्वर क्षीरसागर, दैनिक बालाघाट आवाजचे संपादक विधिज्ञ प्रमोद बिरादार, ज्येष्ठ पत्रकार हुकमत शेख, सगू हसन, यादुल डांगे, अमजद पठाण, गौस बांगीर, केशव शिंदे, सलीम शेख, मेहताब शेख, शादूर पठाण तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र मधाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुनील दत्त बिराजदार यांनी केले.